नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodayclass या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण एकक स्थानी 9 अंक असल्यास पाढा तयार करणे हे शिकूया. एकक स्थानी 9 अंक असल्यास पाढा तयार करणे, ते पण ट्रिकनुसार. आता कोणकोणत्या पाढ्यामध्ये एकक स्थानी 9 येतो? 9 हा अंक येतो 19मध्ये, 29मध्ये आणि 39मध्ये. आता आपण 19मध्ये 19चा पाढा तयार करूया. आता इथे एकक स्थानी 9 आलेला आहे. 9 इथे 9 नंतर उतरत्या क्रमाने संख्या लिहून घ्यायच्या. 9 नंतर 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 आणि 0. आता इथे उतरत्या क्रमाने आपण संख्या लिहिल्या. आता काय करायचं? 1 नंतर क्रमाने येणारी संख्या कोणती? 2. मग लिहायचं 1 प्लस 2 बरोबर 3, 3 प्लस 2 बरोबर 5, 5 प्लस 2 बरोबर 7, 7 प्लस 2 बरोबर 9, 9 प्लस 2 बरोबर 11, 11 प्लस 2 बरोबर 11 प्लस 2 13, 13 प्लस 2 बरोबर 15, 15 प्लस 2 बरोबर 17 आणि 17 प्लस 2 बरोबर 19. हे झाला आपला 19चा पाढा. आता आपण घेऊया 29चा. आता इथे एकक स्थानी 9 आहे. आपली हेडलाईनच ते आहे, एकक स्थानी 9 अंक असल्यास पाढा तयार करणे.
आता इथे उतरत्या क्रमाने अंक लिहून घ्यायचे. 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. आता इथे 1 नंतर क्रमाने येणारी संख्या 2 होती. आता 2 नंतर क्रमाने येणारी संख्या 3 असणार ना. 2 प्लस 3 बरोबर 5. 5 प्लस 3 8. 8 प्लस 3 11. 11 प्लस 3 14. 14 प्लस 3 17. 17 प्लस 3 20 आणि 20 प्लस 3 23. 23 प्लस 3 26. 26 प्लस 3 29 झाला. हा झाला आपला 29चा पाढा. आता आपण बघूया 39चा. आता इथे पण एकक स्थानी आपल्याला 9 आलेला आहे, तर 9 नंतर उतरत्या क्रमाने अंक लिहायचे. 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 आणि 0. आता इथे 3 नंतर क्रमाने येणारी संख्या 4 असणार. मग करायचं 3 प्लस 4 बरोबर 7. 7 प्लस 4 11. 11 प्लस 4 15. 15 प्लस 4 19. 19 प्लस 4 23. 23 प्लस 4 27. 27 प्लस 4 31. 31 प्लस 4 35. 35 प्लस 4 39. हा झाला आपला 39चा पाढा. आज आपण शिकलेलो आहोत एकक स्थानी 9 हा अंक असल्यास पाढा तयार करणे. बघा किती म्हणजे अवघ्या सेकंदामध्ये आपण जर आपल्या पाढे पाठ नसले तर आपण अवघ्या सेकंदामध्ये पाढा पाठ करू म्हणजे बनवू शकतो. धन्यवाद.